तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे जे की सोयाबीन आणि कापूस अनुदानाची जे काही रक्कम आहे ते भरपूर शेतकऱ्यांना मिळालेले नाही. त्या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे कोणत्या कारणामुळे शेतकऱ्यांना भरपाईची जे काही पाच हजार रुपये हेक्टरीप्रमाणे कापूस आणि सोयाबीन याची जी काही रक्कम आहे ते अधिक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेली नाही. तर त्या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला तुमचं जे काही क्रोम ब्राउझर आहे इथं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे याची जी काही लिंक आहे आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मिळून जाईल. तर इथं आल्यानंतर इथं सन दोन हजार तेवीस खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य मिळण्याबाबत, तर जे काही शेतकऱ्यांना सोयाबीन आणि कापूस ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार तेवीस मध्ये ज्यांनी पीक विमा काढला होता त्याचप्रमाणे ज्यांनी पेरे चढवले होते म्हणजे ई पीक पाहणी केली होती ती अट आता इथं रद्द करण्यात आली होती मागच्या वेळेसच. तर आता या शेतकऱ्यांना जी काही भरपाईची रक्कम आहे तर इथं त्यांच्या खात्यामध्ये इथं जमा करण्यात आलेली आहे. तर भरपूर शेतकरी यापासून वगळलेले आहेत. तर भरपूर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देखील सोयाबीन व कापसाचे अनुदान इथं जमा झालेले नाही. तर इथं स्टेटसवरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे, क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला इथं ज्या कोणाचं तुम्हाला ज्यांची ई के वाय सी बाकी राहिलेली आहे तर इथं तुम्हाला आता ई के वाय सी कशा प्रकारे करायची आहे, तर इथं तुम्हाला इंटर आधार नंबर ज्या शेतकऱ्यांचा तुम्हाला जे काही सोयाबीन आणि कापूसामध्ये लिस्टमध्ये तुमचे नाव आलेलं असेल तर लिस्टमध्ये नाव आले की नाही ते कशा प्रकारे पाहायचं आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर आता इथे तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे, कॅप्चा येईल, कॅप्चा जसंच्या तसं तुम्हाला इथं टाकायचं आहे. तुम्ही दोन प्रकारे तुम्ही तुमची के वाय सी करून जे काही तुम्ही तुमचं जे काही पेमेंट आहे जे की तुम्हाला पाच हजार रुपयाचे जे काही अनुदान असेल, जर तुमचे दोन हेक्टर असेल, एक हेक्टर सोयाबीन असेल, एक हेक्टर कापूस असेल तर त्याची जे काही दहा हजार रुपयाची रक्कम आहे पाच हजार रुपये हेक्टरप्रमाणे ते तुमच्या खात्यात जे काही डीबीटी लिंक खात्यामध्ये ज्याला तुमचा आधार लिंक आहे तर अशा खात्यामध्ये तुमचे जे काही पैसे आहेत तिथं जमा होतील. तर आता इथं आल्यानंतर जर तुम्हाला आधार नंबर टाकल्यानंतर इथं कॅप्चा टाकायचा आहे, कॅप्चा तुम्ही इथून रिफ्रेश सुद्धा करू शकता. त्यानंतर एक ओ टी पी थ्रू जर तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असेल तर ओ टी पीच्या थ्रू करा किंवा बायोमेट्रिकच्या थ्रू तर तुम्ही थंबच्या सुद्धा माध्यमातून करू शकता किंवा तुम्हाला युजर मॅन्युअल दिसेल या ऑप्शनवरती ज्या क्लिक करायचं आहे, क्लिक केल्यानंतर तुम्हाला कशा प्रकारे याची जे काही के वाय सी आहे तिथं करायची आहे ते तुम्हाला या पी डी एफमध्ये सुद्धा माहिती इन्फॉर्मेशन ज्या मिळून जाईल. तर तुम्हाला कशा प्रकारे स्टेप बाय स्टेप करायचं आहे तर इथं तुम्हाला सर्वात पहिले या पोर्टलवरती आल्यानंतर काय करायचं आहे, कुठे क्लिक करायचं आहे, तर इथं तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे, गेट ओ टी पीवरती क्लिक करून तुम्ही तुमचं जे काही सोयाबीन कापसाचे जे काही अर्थसहाय्य आहे ते तुमच्या खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून इथं जमा होईल. तर अशा प्रकारचे याचे जे काही पावती आहे ते सुद्धा इथं मिळणार आहेत.
तर ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अधिकही सोयाबीन व कापसाची अनुदानाची रक्कम जमा जर झालेली नसेल तर अशा शेतकऱ्यांनी सर्वात पहिले चेक करून घ्या की तुमच्या कोणत्या बँक पासबुकला डीबीटी लिंक आहे. तर भरपूर शेतकऱ्यांची डीबीटी लिंक नाही व बरेच शेतकऱ्यांनी ई केवायसी केलेली नाही, त्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये सोयाबीन व कापसाचे जे काही अनुदान आहे ते अधिक जमा झालेले नाही. व तुमच्या खात्यामध्ये सोयाबीन व कापसाचे अनुदान जमा झाले की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व आपल्या Future Information Tech YouTube channel अशाच प्रकारचे अपडेट्स व केवायसी कशा प्रकारे करायचे आहे. जर तुम्हाला पीएम ओ नमोचे हप्ते मिळत नसेल त्याच्या नवीन नोंदणी सुद्धा सुरू झालेल्या आहेत, पीक विमा सुद्धा वाटप ज्या सुरू झालेल्या आहे, कशा प्रकारे चेक करायचं याद्या सर्व व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.